नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या आत्महत्याग्रस्त आणि दुष्काळग्रस्त भागातल्या सिंचन प्रकल्पांसाठी नऊ हजार दोनशे कोटी रुपयांच्या निधीला केंद्र सरकारची मान्यता. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी व्यवहारातल्या कथित घोटाळा प्रकरणी संरक्षण मंत्री आज राज्यसभेत करणार निवेदन. राज्यातल्या पंचवीस जिल्ह्यात सामाजिक न्याय भवन सुरू, उर्वरित जिल्ह्यातही त्वरेनं पूर्तता होणार, सामाजिक न्याय विभागाची घोषणा. विद्यार्थ्यांना करिअरची निवड सुलभ व्हावी यासाठी महाकरिअर मित्र या संकेतस्थळाचं उद्घाटन. नवी दिल्लीत शानदार सोहळ्यात त्रेसष्टावे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार प्रदान. आणि उत्तर भारतातल्या अनेक राज्यांमध्ये उष्णतेची लाट कायम, दिल्लीतल्या शाळांना अकरा मे पासून सुट्टी जाहीर. राज्यातल्या आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यातल्या सुमारे एकशे बत्तीस जलसिंचनविषयक प्रकल्प पूर्ण करण्यासाठी सात हजार दोनशे कोटी रुपये तर इतर दुष्काळग्रस्त भागातल्या जलसिंचनाचे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी दोन हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून द्यायला मान्यता देण्यात आली आहे. राज्यातले रखडलेले सिंचन प्रकल्प, आत्महत्याग्रस्त जिल्हे आणि दुष्काळग्रस्त भागातले सिंचन प्रकल्प मार्गी लावण्याच्या दृष्टीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय जलसंपदा मंत्री उमा भारती आणि केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत काल झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली मागणी तातडीनं मान्य करून आत्महत्याग्रस्त आणि दुष्काळग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा उपलब्ध करून त्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र शासन हा निधी उपलब्ध करून देईल असं उमा भारती यांनी यावेळी सांगितलं. राज्यातले रखडलेले सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी केंद्र शासनामार्फत भरीव निधी उपलब्ध करून दिला जाईल अशी ग्वाही उमा भारती यांनी यावेळी दिली. नागपूर इथल्या मिहान प्रकल्पातल्या प्रलंबित प्रश्नांबाबत तात्काळ कार्यवाही आवश्यक असून संचालक मंडळानं त्यासाठी प्रयत्न करावेत असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. या प्रश्नांसंदर्भात सह्याद्री अतिथीगृहात आयोजित केलेल्या आढावा बैठकीमध्ये फडणवीस यांनी हे निर्देश दिले. राज्याच्या औद्योगिक विकासाच्या दृष्टीनं मिहान प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. या प्रकल्पातल्या गुंतवणूकदारांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी संचालक मंडळानं तातडीनं प्रयत्न करावेत असं मुख्यमंत्री म्हणाले. या बैठकीमध्ये ॲग्रो आणि फूड प्रोसेसिंग पार्क, अत्याधुनिक दूरसंचार प्रणाली, मिहान क्षेत्रातल्या कंपन्यांच्या मुदतवाढीची तसंच जमीन वापराच्या बदलाची प्रक्रिया अशा विविध मुद्द्यांवरती चर्चा करण्यात आली. या बैठकीला केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
अतिमहत्त्वाच्या व्यक्तींसाठी करण्यात आलेल्या ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदीतल्या कथित घोटाळ्यासंदर्भामध्ये आज राज्यसभेमध्ये चर्चा होणार असून या संदर्भात संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर सविस्तर निवेदन सादर करणार आहेत. या प्रकरणी उद्या लोकसभेत चर्चा होण्याचीही शक्यता आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये काँग्रेसवरचे आरोप दिवसेंदिवस गंभीर स्वरूप प्राप्त करत आहेत. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांचा यात समावेश असल्याचा आरोप सुरुवातीपासूनच होत असताना आता काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांचे निकटवर्तीय मानले जाणारे कनिष्क सिंग यांच्यावरही आरोप करण्यात आले आहेत. कनिष्क सिंग यांनी मात्र हे सर्व आरोप फेटाळले आहेत. मात्र खासदार किरीट सोमय्या यांनी या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीची मागणी केली आहे. याच प्रकरणात माजी हवाई दल प्रमुख एस पी त्यागी यांची सीबीआयतर्फे करण्यात येत असलेली चौकशी आजही सुरूच राहील. राज्यातल्या पंचवीस जिल्ह्यांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनाचं बांधकाम पूर्ण झालं आहे. इतर जिल्ह्यांमध्ये सामाजिक न्याय भवन भविष्यात लवकर सुरू करण्यासंदर्भातली कार्यवाही तातडीनं करण्यात यावी असे निर्देश सामाजिक न्याय विभागाचे मंत्री राजकुमार बडोले यांनी दिले आहेत. राज्यातल्या सामाजिक न्याय भवनं, मुलामुलींची वसतिगृह आणि शासकीय वसतिगृह या संदर्भातल्या सद्यस्थितीचा आढावा घेण्यासाठी मंत्रालयात एका बैठकीचं काल आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव एस के बागडे आणि वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. राज्यात यंदा प्रथमच शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं कलमापन चाचणी घेण्याचा उपक्रम राबवण्यात आला. दहावीतल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतांची ओळख व्हावी आणि उपलब्ध व्यवसाय शिक्षणाचं ज्ञान व्हावं या दृष्टीनं हा उपक्रम राबवण्यात आलाय. यंदा सोळा लाख विद्यार्थ्यांनी ही ऑनलाईन परीक्षा दिली. नुकताच या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. या निकालानुसार ललितकला शाखेकडे विद्यार्थ्यांचा सर्वाधिक कल दिसून येतोय. त्यापाठोपाठ वाणिज्य, आरोग्य आणि जैविक विज्ञान तसंच तंत्रज्ञान क्षेत्रातही विद्यार्थ्यांचा कल दिसून आला. शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत काल याविषयी माहिती दिली. शालेय जीवनात महत्त्वाच्या असणाऱ्या दहावीच्या परीक्षेनंतर कोणत्या शाखेमध्ये करिअर करता येईल यासाठी राज्य शासनानं पुढाकार घेतला असून विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी महाकरिअर मित्र हेल्पलाईन आणि संकेतस्थळ तयार केलं आहे अशी माहिती व्यवसाय मार्गदर्शन आणि समुपदेशन संस्थेचे अधिकारी दीपक जोशी आणि श्यामची आई फाउंडेशनच्या शीतल बापट यांनी यावेळी दिली. विद्यार्थ्यांसाठी उच्च तांत्रिक व्यवसाय, आरोग्य, कृषी, दूरशिक्षण, पशुवैद्यकीय शिक्षण या संचालनालयांच्या सहकार्यानं विविध संस्था, अभ्यासक्रम आणि पात्रता इत्यादी माहिती या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आली आहे. या संकेतस्थळावरती एकाहत्तर हजाराहून अधिक अभ्यासक्रमांबाबतची माहिती देण्यात आली आहे.
वैद्यकीय तसंच दंतवैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी राज्यनिहाय स्वतंत्र प्रवेश परीक्षा घ्यायची मागणी करणाऱ्या याचिकेवरती केंद्रीय आरोग्य मंत्रालय आणि एम सी I अर्थात भारतीय वैद्यक परिषदेनं आपलीही बाजू मांडावी असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. महाराष्ट्रासह काही राज्य सरकारं आणि खासगी वैद्यकीय महाविद्यालयांनी यासंदर्भात दाखल केलेल्या याचिकेदरम्यान न्यायालयानं हे निर्देश दिले आहेत. परिषदेनं आपली बाजू मांडण्यासाठी पुरेशी तयारी केली नाही असं सांगून न्यायालयानं याबाबतची सुनावणी उद्यापर्यंत पुढे ढकलली आहे. नीट अर्थात राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा आयोजित करणाऱ्या मेडिकल काउन्सिलच्या कार्यपद्धतीची माहिती घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं माजी सरन्यायाधीश आर एम लोढा यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. राज्य सरकारनं आतापर्यंत दुष्काळाची घोषणा का केली नाही याबाबत स्पष्टीकरण द्यावं असे निर्देश काल मुंबई उच्च न्यायालयानं दिले. मे आणि जून या महिन्यामध्ये दुष्काळाशी मुकाबला करण्यासाठी कोणती पावलं उचलली आहेत याविषयी उद्यापर्यंत उत्तर द्यावं असे निर्देशही न्यायमूर्ती व्ही एम कानडे यांच्या अध्यक्षतेखालच्या खंडपीठानं राज्य सरकारला दिले आहेत. दुष्काळाशी मुकाबला करण्यासाठी योजना तयार केल्या असून अनेक अल्पकालीन योजना राबवण्यात येत असल्याची माहिती प्रभारी महाधिवक्ता रोहित देव यांनी न्यायालयाला दिली. राज्यातील पाणीटंचाईच्या पार्श्वभूमीवरती I P L सामने राज्याबाहेर हलवण्याबाबत लोकसत्ता मुव्हमेंट या स्वयंसेवी संस्थेनं दाखल केलेल्या जनहित याचिकेच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे निर्देश दिले आहेत. त्रेसष्टावे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार काल नवी दिल्लीत एका दिमाखदार सोहळ्यामध्ये प्रदान करण्यात आले. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी चित्रपटसृष्टीतल्या दिग्गजांचा गौरव केला. या पुरस्कारांवरती मराठीची मोहर उमटलेली दिसून आली. माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली, राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड तसंच हिंदी चित्रपटसृष्टीतील अनेक मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते.
यंदाच्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारात बाहुबली हा सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय चित्रपट ठरला.
Sent out the emotional and dramatic upheavals.
ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांना पिकू या चित्रपटातल्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून सन्मानित करण्यात आलं. तर तनु वेड्स मनू या चित्रपटातल्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरली कंगना राणावत. बाजीराव पेशव्यांचा जीवनपट उलगडणाऱ्या बाजीराव मस्तानी या चित्रपटाच्या दिग्दर्शनासाठी संजय लीला भन्साली सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक ठरले. सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपटाचा मान बजरंगी भाईजानला मिळाला, तर दम लगा के हैशा हा सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट ठरला.
Heartwarming entertainment. Middle class prejudices in choosing a bride.
या चित्रपट सोहळ्यावर मराठीचा ठसा ठळकपणे दिसून आला.
Of a royal widow caught in the vortex
रिंगण हा मराठी भाषेतील सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला. कटार काळजात घुसली या मराठी चित्रपटासाठी महेश काळे यांना सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक म्हणून गौरवण्यात आलं.
of love for her son in the best Hindustani musical tradition.
Mahesh Kale यांच्या सूर निरागस हो या सुरांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं.
पुन्हा जन्मण्यासाठी यावा सूर सुधारस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो.
She portrays a lively girl who defies societal norms but ultimately face the wrath of her family.
Sairat या मराठी चित्रपटातून पदार्पण करणारी Rinku Rajguru विशेष लक्षवेधी पुरस्काराची मानकरी ठरली.
Ladies and gentlemen, Rinku Rajguru is just fifty.
Amol Deshmukh यांच्या औषधला सर्वोत्कृष्ट लघुपट म्हणून गौरवण्यात आलं, तर पायवाट हा मराठी चित्रपट सर्वोत्कृष्ट शैक्षणिक चित्रपट ठरला.
सर्वश्रेष्ठ प्रथम फिल्म के लिए इंदिरा गांधी पुरस्कार हिंदी फिल्म फीचर फिल्म श्रेणी का सर्वोच्च पुरस्कार.
Honorable President, for giving away the awards and request all of you to please.
दारवठा हा मराठी चित्रपट सर्वोत्कृष्ट पदार्पणातील चित्रपट म्हणून गौरवला गेला. आपल्या चित्रपटांमधून देशभक्तीची भावना समर्थपणे मांडणारे ज्येष्ठ अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक मनोज कुमार यांना चित्रपटसृष्टीतील महत्त्वपूर्ण योगदानासाठी प्रतिष्ठेच्या दादासाहेब फाळके पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
अहमदनगर जिल्ह्यातल्या दुष्काळी भागातल्या नागरिकांना एक हजार लिटर पाण्याच्या टाक्यांचं वितरण विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. लोकांच्या समस्या सोडवण्यामध्ये सरकार अपयशी ठरल्यानं या समस्या मार्गी लावण्यासाठी काँग्रेसला पुढाकार घ्यावा लागतोय असं विखे पाटील म्हणाले. युवक काँग्रेसतर्फे एक हजार लिटरच्या पाचशे टाक्यांचं वाटप करण्यात आलं असून काल पहिल्या टप्प्यामध्ये ऐंशी टाक्यांचं वितरण करण्यात आलं. आणि आता बातमी हवामानाची. देशातल्या अनेक भागामध्ये उष्णतेनं उग्र स्वरूप धारण केलं आहे. तेलंगणा आणि केरळमध्ये उष्णतेमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. हरियाणा, दिल्ली, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या बहुतांश भागातलं तापमान सरासरीपेक्षा अधिक होतं, तर उत्तर प्रदेशमधल्या बांदा इथं सर्वाधिक म्हणजे सत्तेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदलं गेलं. वाढत्या उष्णतेमुळे दिल्ली सरकारनं सर्व शाळांना अकरा मे पासून उन्हाळ्याची सुट्टी जाहीर केली आहे. राज्यामध्ये येत्या चोवीस तासामध्ये विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळामध्ये राज्याच्या उर्वरित भागातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे.
ब्राझीलला रिओ दी जानेरो इथं येत्या पाच ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेची ज्योत यजमान देशात दाखल झाली आहे. ग्रीसमध्ये प्रज्वलित करण्यात आलेली ही ज्योत स्वित्झर्लंडमध्ये नेण्यात आली होती. त्यानंतर ती काल ब्राझीलमध्ये दाखल झाली. रिओ ऑलिम्पिक दोन हजार सोळाच्या स्थानिक आयोजन समितीच्या अध्यक्षांनी या ज्योतीचं स्वागत केलं. आता ही ज्योत ब्राझीलमधल्या तीनशे पस्तीस शहरांमधून फिरवण्यात येणार आहे. त्यासाठी पंच्याण्णव दिवसांचा कालावधी लागणार आहे. हा प्रवास सुमारे वीस हजार किलोमीटर इतक्या लांबीचा असणार आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या आत्महत्याग्रस्त आणि दुष्काळग्रस्त भागातल्या सिंचन प्रकल्पासाठी नऊ हजार दोनशे कोटी रुपयांच्या निधीला केंद्र सरकारची मान्यता. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी व्यवहारातल्या कथित घोटाळ्याप्रकरणी संरक्षण मंत्री आज राज्यसभेत करणार निवेदन. राज्यातल्या पंचवीस जिल्ह्यात सामाजिक न्याय भवन सुरू. उर्वरित जिल्ह्यातही त्वरेनं पूर्तता होणार, सामाजिक न्याय विभागाची घोषणा. विद्यार्थ्यांना करिअरची निवड सुलभ व्हावी यासाठी महाकरिअर मित्र या संकेतस्थळाचं उद्घाटन. नवी दिल्लीत शानदार सोहळ्यात त्रेसष्टावे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार प्रदान. पुरस्कारांवर मराठीची मोहोर. आणि उत्तर भारतातल्या अनेक राज्यांमध्ये उष्णतेची लाट कायम. दिल्लीतल्या शाळांना अकरा मे पासून सुट्टी जाहीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.